4 वर्षापासून रमाई आवास योजनेचं घर मागतोय, पण मला दिलेलं नाही. वेळोवेळी पत्रव्यवहार केला तरी पण दिलेलं नाही. आणि आयुक्त साहेबांना टाईम मागतो तर कधी कधी टाळाटाळ करतात, तास तास ऑफिसला बसवतात काय. आणि माझ्या जो टपरी एम्पायरला, तर ती वेळोवेळी अतिक्रमण केलं जाते तिथं. मी रसाचं गुऱ्हाळ मागितलं, परमिशन मागितलं 2 वेळा, अख्खा उन्हाळा गेला तरी पण मला परमिशन यांनी दिलेलं नाही आहे काय. म्हणून ह्या ह्या आणि आयुक्त साहेबांचं टार्गेट फक्त अपंग आहेत आणि मग विशेष म्हणजे मागासवर्गीय अपंगांना टार्गेट केलं जातं. अपंगाचे टपरे हटवतात आणि आमदाराच्या नावाने टपऱ्या चालवतात.
या संदर्भात तुम्ही आयुक्तांची भेट घेऊन चर्चा नाही केली का?
हो, केलेले आहे पूर्वी, लय वेळा केलेले आहे.
आयुक्ताचं म्हणणं काय आलं?
काय ना, फक्त टाळाटाळ, फक्त टाळाटाळ, बाकी काय नाही.
तुम्ही किती वेळा भेटले आयुक्तांना?
आयुक्तांना गेले 4 वर्ष झालं भेटतच आलो आहे, फक्त वेगळे वेगळे बदलतात, बाकी काय होत नाही.
आता सध्याची मागणी काय आहे आपली?
सध्याची मागणी माझ्या रमाई आवासाचं घर. आणि ज्या अपंगावर त्रास जातो ना, वेळोवेळी अपंगाच्या टपऱ्या उचलल्या जातात आणि ज्यांचे लायसन येतात ते भाडं देतात, त्यांना काय करत नाहीत, फक्त हप्ते चालतो, फक्त पैसा चालतो.
या संदर्भात तुम्ही आता आज स्वातंत्र्य दिन आहे तर तुम्ही इथे आलात,
काय हो, आमचा स्वतंत्र दिन नाही मॅडम, हा फक्त आत्ता सध्या जो चाललाय ना हुकुमशाहीचा स्वतंत्र दिवस आहे, लोकशाहीचा नाही.
मग आता तुम्ही आलेत तर आयुक्तांनी तुमच्याशी चर्चा केली का?
हो, नाही केलेली, नाही केलेली. आणि त्याच अनुषंगाने मी आयुक्त साहेबांची गाडी फोडून टाकलेली आहे.
तुम्ही मान्य करता?
हो, मी मान्य करतो सर, आयुक्त साहेबांनी FIR दाखल करून मला जेलमध्ये टाकावा, कारण असं बाहेर राहण्यापेक्षा जेलमध्ये बोलायला बरं ना, कारण हे पोटाने खायला पण देत नाही सर मॅडम. काय मला आतमध्ये येऊ दिलं नाही, बाहेर येऊ दिलं नाही. आम्हाला इथं गाडी फोडल्यानंतर ना डायरेक्ट उचलून आतमध्ये नेलं. आम्हाला आतमध्ये हाणामार केली, धक्काबुक्की केलेली आहे. माझ्या छातीला अजून पण दुखतंय मॅडम.
कुणी कुणी धक्काबुक्की केली?
दराडे, दराडे.
जरांडे.
हां,
जरांडे, दराडे आणि पोलीस निरीक्षक कडलक साहेब यांनी धक्काबुक्की आम्हाला.
हां.